चला सगळं आवरलं आणि आता आम्ही चाललेलो आहे बारशाला, मी आणि अश्विनी. आत्या तर गेल्या पुढं, बापू गेलं तर रानात. मग बापू आलं, मग आता बापूंबरोबर चाललोय. बघूया तिथं कोण आलंय कोण नाही. आमच्या इथनी गेली सगळी पाहुणे आवरून, त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला. आत्या ह्या सगळ्या आल्या होत्या त्यांच्या राजुरीच्या वहिनी, त्या ते उरकलं गेलं. आता हे म्हणलं मी आहे घरी, या तुम्ही जाऊन. तर म्हणलं चला आता सगळं आवरलं, एकदा गुरांना खायला टाकते. गुरांना खायला टाकायचं राहिलं म्हणजे मग पाच वाजता बिन पाहिजे. आम्ही चाललोय बरं का.
हम्म.
उशिरा पोरांना लावता कशाला आम्ही आलो. हम्म नाही पण तरी झाला.
काय एवढा उशीर होणार आहे काय? लावतो काय जेवाय काय?
हम्म तुम्ही येताय का? गाडी आल्या.
काय माहिती मग सगळ्यांना असतो जेवण, सगळ्यांना असतो होय तो.
हम्म जेवाय हा कार्यक्रम असल्यावर सगळ्यांनाच असतं, मग कोणी जाऊ त्यांना जेवाय देतात ती, कळलं का?
हा पण एक दोन माणसं ठीक आहे, घर झालं असतं.
बरं तुमच्या ह्याने म्हणजे आम्ही येतो इथं, आम्ही मी नाही केवढं थांबायची.
बरं जा.
चालू बापू उरकत्यात झालाय आता. तो गुरांना एक खायला टाकते, घर घालायला राखा ना. होय निम अर्धा कार्यक्रम झाला, सगळं झालं. होय आणि पण बाळच रडायला लागली की, बारशाला बाळच रडायला लागलं, पाळण्यात बाळच नाही असं. त्याच्यामुळे काही लय गडबड गडबड चालली सगळ्यांची. निम्मा अर्धा कार्यक्रम झालाय आणि बाळ रडायला लागले, त्याच्यामुळं थांबवलंय. आता सगळं जेवायचाच कार्यक्रम, आता डायरेक्ट जेवून घरी जायचं. अंधार पडलाय, सहा वाजल्या. मी काय बाहेरच गेली नाही, तिथं बसलो होतो आम्ही सगळे गप्पा हाणत. साक्षी नाव आहे ना तुझं? हा, ही साक्षी पण आलेली, पहिल्यांदाच बघितलं असेल तिला. आमच्या मावशींची मुलगी इथलं. मावशी तर सारख्या बघितलेल्या आहेत, प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतातच कार्यक्रमात ह्याच्यात. आणि अश्विनी लय हसते आमची, का म्हणून अश्विनीला म्हणलं थोडा मोबाईल बाहेर, अश्विनी म्हणली नको बाहेर, हा जास्त बाहेर रडत होत.
अगं बाहेर रडत होत.
आणि इकडे पूजा पण बसली. काय म्हणते पूजा? काय म्हणत नाही ना, काम करून करून दमली तो का सकाळ धरणं ना. आत्या होणं सोपं नाही. होय आत्या होणं अवघड आहे लय. झालं ना, चला जेवा द्या आता आम्हाला. सगळं उरकून आलो, बाळ रडायला लागलं त्याच्यामुळे मधला व्हिडिओ सगळा काढायचा राहिला. असो पाळण्यात काय बसवलं नाही त्याच्यामुळे म्हणलं नकोच. आलो जेवाय, पोरी सगळे आलो घरी. इतका अंधार पडलाय. आता पहिलं आधी गुरांचं काम, आधी गुरं पाणी टाकून खया टाकून त्यांना गोळी ठेवून धारी काढून उशीर झाला हो, वरडायला लागले आले की.
मस्तपैकी हो का असं. आणि कुत्री मम्मी गेली घरी. हो का, थांबा थांबा, हो थांब थांब, सगळ्याला हे करायचं हो का. पळतच नसते माग. अण्णा ह्यांचं बघ चाललंय हो का. हे मा- आम्हाला कुठं आडवे आलेत माहितीये का?
कुठं
लय लांब त्या तिकडं
तिथं आले असते ना चौकात, आम्हाला रोज येतात.
तो. हा चला, सगळं किती अंधार पडलाय हो का. आवरलं बाई सगळं काम. आत्या तर काय अजून आमच्या आल्याच नाही तर कवाशा त्यात काय माहिती. तर सगळे मस्तपैकी धार ही झाली. तुझं अक्षर आहे खरं सांग, तुझं अक्षर आहे ना?
अरे लागायचं वही माझी माझी काढणार.
हम्म, हो का.
होय, सकाळी उठल्यापासून
आमच्या ज्ञानूचं अक्षर, तुम्ही ज्ञानूच्या अक्षरांसाठी एक कमेंट करून सांगा कसलं छान आहे. हे कोणाचं आहे बाळा?
मम्मी
ती पण माझंच आहे की ग.
हो शिष्यने का लिहिले तशीच पेन्सिलने?
अगं ती माझी नोंद मध्ये
नोंद वही पुस्तकात जे धड्या शिकलं ते ह्याच्यात मांडायचं असतं.
होय, तू अभ्यासाला बसा, तू मला शिकू नको.
आता नवा मम्मी मी जाऊ अभ्यास करतो जाऊ तो का दाखवत नाही.
तुला सरील लावलंय ना म्या.
थांब, सकाळी अभ्यास उठल्यापासून करत होतो, का दाखवलं नाही?
ब होय ग ज्ञानू, तू सकाळी उठलं अभ्यास करत होता?
म्हणा तो करतच नव्हता म्हणा.
अगं फक्त शब्द समूह लिहायचं होतं त्याला, शब्द समूह पण नसलेलं ती पण फोन मधलं बघून लिहिलं परत का नाही म्हणते का नाही.
हम्म बरं असू दे, चल तू कर अभ्यास उरक पाठदिशीने.
मी लय सकाळ अभ्यास करत होता.
आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा.
दोन गृहपाठ लिहिल्यात.
व्हिडिओला काय एवढं हित नाही बरं का, काय आता ते सगळ्या बारशाचा गोंधळच होऊन बसला, त्याच्यामुळे सारा व्हिडिओचा हित झाला.
गप, शब्द समूह लिहिला.
असू द्या. तर कसा आपला जेवढा जमन तसा थोडं थोडं चुटकं चुटकं काढलं आपलं छोटा छोटा आणि टाकलं तेवढं. असू द्या. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आमच्या ज्ञानूनीच परात करून ठेवल्या तर बाय सगळ्यांना.
झोप लागली काय करू.